हरे कृष्ण. प्रातः प्रातःकालीन भागवत चर्चामध्ये आपल्या सगळे महानुभावांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय पाच अं, मधील श्लोक क्रमांक अठरा एकोणावीस मध्ये आपण परम नियंत्रक बद्ध आत्मे आणि मायाचे सामर्थ्य याविषयी बघण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्ठिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
हरे कृष्णा. आज आपण स्कंद दुसरा अध्याय पाच सर्व कारणांचे कारण श्लोक क्रमांक अठरा आणि एकोणीस बघण्याचा प्रयत्न करूया. सत्वम रजः
सत्वं रजः तम इति निर्गुणस्य गुणत्रयः. स्थिति सर्गनिरोधेषु गृहीता मायया विभोः.
निर्गुणस्य गुणः स्थिती सर्गनिरोधेषु गृहीता मायया विभोः. कार्यकारण कर्तृत्वे द्रव्यज्ञान क्रिया आश्रयाः बदन्ति नित्यदा मुक्तं मायिनं पुरुषं गुणाः. भाषांतर. भगवंत सर्व भौतिक गुणांच्या पलीकडे विशुद्ध दिव्य स्वरूपी आहेत, तरी भौतिक सृष्टीच्या निर्मिती, पालन आणि विनाशासाठी ते आपल्या बहिरंग शक्तीद्वारे सत्वरज आणि तम तीन प्राकृतिक गुण स्वीकारतात. पुढे पदार्थ, ज्ञान आणि क्रियांमध्ये प्रकट झालेले हे त्रिगुण शाश्वतरित्या दिव्य असलेल्या जीवास कारण परिणामांच्या अवस्थांमध्ये बद्ध.
हरे कृष्ण. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतापदकमलं श्रीगुरून् वैष्णवां च श्रीरूपां साग्रजातं सगणरघु
ज्ञानांजन
भगवंतं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. नम ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी निति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम
हरे राम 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 हरे हरे.
राम राम हरे हरे.
हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram Ram
Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram
Hare Krishna.
Hare Hare Krishna. आज आपण श्रीमद् भागवतम स्कंद दुसरा अध्याय पाच अं, कारणांचे कारण श्लोक क्रमांक आपण अठरा एकोणीस पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रभूजी आपल्याला सविस्तर सोप्या भाषेत अं, समजावून सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. जसं आपण इथे पाहतो की भगवान ब्रह्माजी या नारद ऋषीला सांगतायत, या सृष्टीच्या निर्मितीमागील गूढतत्व आणि परमेश्वराच्या शक्तीच्या महत्वाचा सविस्तर उलगडा इथे होतोय. भगवान ब्रह्मा यांनी नारदाला सांगितलंय, भगवंत आणि सामान्य जीव यांच्यातील फरक स्पष्ट केलाय. भगवंत त्रिगुणात्मक शक्तीच्या रचनेत सहभागी होतात, परंतु ते त्यांना स्पर्शही करत नाही. आणि दुसरीकडे सामान्य जीव मात्र मायात गुरफटतो, कारण तो स्वतःला देह मानतो आणि भोगाची इच्छा धरतो. आणि यातून सुटका फक्त कृष्ण भावनामृत आणि भक्तीच्या मार्गानेच होऊ शकते. खरे वैराग्य म्हणजे वस्तूंचा त्याग नव्हे, तर भगवंतांच्या सेवेसाठी वापर. तर इथे आपण पाहतोय की भगवंत जे आहेत त्यांचा आणि माया यांचा संबंध काय ते इथे आपल्याला पाहायला मिळत आहे.
आपण पाहतोय की भगवान नारायण त्रिगुणात्मक सृष्टी निर्माण करतात, पालन करतात, संहार करतात, परंतु ते त्यांच्यावर परिणाम करत नाही. उदाहरणार्थ आपण सूर्याचं उदाहरण घेतोय की सूर्याच्या प्रकाशामुळे ढग तयार होतात, परंतु ते सूर्याला स्पर्श करत नाहीत. तसंच भगवंत मायासाठी कारण आहेत, पण मायेत अडकत नाहीत. सामान्य जीव मात्र मायाशी बांधला जातो, कारण तो स्वतःला प्रभू मानायला सुरुवात करतो. तर फरक जो आहे तो नियंत्रणात आहे. परमेश्वर मायाचे नियंत्रक आहेत आणि जीव मायेद्वारा नियंत्रित आहे. आता इथे प्रश्न येतो की सृष्टीचं उद्गम अर्थात जे महत्त्वापासून झालंय, तर महत्त्वाचा उद्गम काय?
हरे कृष्ण.
तर परमेश्वर महाविष्णूंच्या दृष्टीस्पर्शाने महत्त्व संपूर्ण भौतिक ऊर्जा सक्रिय होते, ज्यापासून विविध सृष्टीतत्वे जन्म घेतात. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्ण.
तर इंद्रिय आणि मन यांचं सुद्धा तसंच आहे, यांचं उत्सर्जन. या महत्त्वापासून पंधरा महत्वाच्या घटकांचा जन्म होतो. पाच इंद्रिय, पाच इंद्रिय विषय, मन, अहंकार आणि प्राणशक्ती यांचा समावेश होतो. आणि परमेश्वर ऍक्च्युली इनर्ट असतात, ही अभा त्यामुळे जडत्वाच्या प्रकारात असतात. कारण की ही सर्व तत्वे अस्तित्वात असली तरीही परमेश्वर मात्र स्वतः सक्रिय होत नाहीत किंवा कार्यरत राहत नाहीत जोपर्यंत त्यांची इच्छा होत नाही. आणि ही तत्वे सुद्धा तशीच पडलेली असतात. आणि जेव्हा परमेश्वरांची शक्ती प्रभाव त्यामध्ये टाकतात तेव्हा ते कार्यवत होतात. त्या श्लोकापासून आपण हेच पाहतो. तात्पर्यामध्ये प्रभुपादजी आपल्याला पुढे समजवतात की भक्ती आणि खोटी वैराग्य याच्यापासून आपण सांभाळून राहायला पाहिजे. कधी कधी भक्तीला आपण खोट्या वैराग्याला आपण भक्ती समजून घेतो. कृष्ण भावनामृताने युक्त असलेले भक्त प्रत्येक गोष्टीचा उपयोग भगवंतांच्या सेवेत करतात. ज्यांना हे ज्ञान नाही ते गोष्टींचा त्याग करतात, पण हे वैराग्य अपूर्ण असतं, फाल्गू वैराग्य. उदाहरणार्थ मायावादी विचार करतात की भगवंत खात नाहीत म्हणून ते अन्न राहतात, पण भक्त अन्न अर्पण करून प्रसाद रूपाने ते सेवन करतात. गोवर्धन लीला आठवत असेल आपल्याला तर आपण पाहतो की भगवंतांनी स्वतः सगळ्यात आधी काय केलं होतं? अन्नकूट जे आहे ते केलं होतं. आणि गोवर्धन रूपामध्ये स्वतः कृष्णाने ते सर्व जो काही प्रसाद बनला होता ते ग्रहण केला आणि त्याच्यानंतर तोच परत भक्तांना दिला प्रसाद म्हणून. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायातील त्रेसष्टाव्या श्लोकातही सांगितलंय की इंद्रियांचे नियंत्रण नसेल तर पतन निश्चित आहे.
तर आवश्यकता कशासाठी आहे? तर नियमबद्ध जीवन, आणि तेच मुक्तीचे साधन ठरतं. जसं भगवद्गीतेमध्ये भगवंतांनी आपल्याला दुसऱ्या अध्यायातील चौसष्ट आणि पासष्टाव्या श्लोकात सांगितलंय, केवळ इंद्रिय दमन नव्हे तर इंद्रियांचे भगवंतांच्या सेवेत संलग्न करणे आवश्यक आहे. आणि यासाठी साधन काय? तर लवकर झोपा, लवकर उठा, जप करा, मंगल आरतीस उपस्थित राहा, चार नियमांचे पालन करा. हरिदास ठाकूर हे सर्वोत्तम उदाहरण आहे. त्यांनी अखंड जप आणि भक्ती साधली. बरं, हे समजवून ब्रह्माजी थांबत नाही. पुढे नारदाला हेही समजवतात की जीव कसा हा भगवानांची सीमांत शक्ती, जो भगवंतांच्या आध्यात्मिक आणि भौतिक शक्तीच्या मध्ये स्थित आहे. त्याचे मूळ स्वरूप शुद्ध व मुक्त आहे, पण मायेमुळे तो स्वतःला देह समजवतो आणि माया त्याला भासवते की तो कायमचा बंधनात आहे, पण हे सत्य नाही. परमेश्वर खरं तर फक्त सृष्टी तत्वांचे पर्यवेक्षक आहेत. हे सृष्टी तत्वांना कार्यरत करणारे सृष्टी प्रतिष्ठापक स्वामी आहेत, ज्यामुळे ते कार्यान्वित होतात. आणि त्यामुळेच कधी काही काही लोकांना परमेश्वराचे निर्विकार स्वरूपच दिसते. परमेश्वर स्वतः या भौतिक व्यवस्थेत गुंतलेले नाही, परंतु त्यांच्या दिव्य ऊर्जेच्या माध्यमातून सृष्टी अस्तित्वात येते, जे आपण मागच्या हप्त्यातच पाहिलं होतं. आणि यासाठी यंत्राचं उदाहरणही दिलं जातं की एका यंत्रास ज्याने चालवलं नाही तर त्याचा उपयोग नाही, तसंच या सृष्टी तत्वांनाही परमेश्वराच्या शक्तीशिवाय कार्यवाहकत्व नाही. आणि जेव्हा ही तत्वे कार्यरत होतात तेव्हा जीव जे आहेत त्यांचा उद्गम होतो, परंतु ते त्रिविध बंधनाच्या रूपामध्ये अडकलेले असतात. अधिभूत, अधिभूत म्हणजे काय? तर स्थूल शरीरामुळे होणारे बंधन, जन्म, मृत्यू, रोग, वृद्धत्व. अध्यात्म, आत्मा जो अहंकाराने झाकला जातो. आणि तिसरा आहे अधिदैव, देवतांच्या आधिपत्याखाली असलेले भौतिक नियमन. ही तीन बंधनांची रूपे कर्माच्या साखळीमुळे घडतात. आणि कर्मसिद्धांत हाच आहे, कारण आणि परिणाम. जसं भगवद्गीतेच्या तेराव्या अध्यायातील एकविसाव्या श्लोकामध्ये भगवंत समजवतात की प्रकृती हे सर्व गोष्टीचे कारण आहे आणि जीव इच्छेनुसार कर्म करतो. आपले शरीर व इंद्रिय पूर्वकर्म व इच्छा यावर आधारित असतात. कुत्रा कधी कुत्र्याचेच आचरण करणार, डुक्कर मळच खाणार आणि देवता आपली सर्व कर्तव्य पार पाडणार. ते एकदा देह मिळाला की देहा त्या नियमानुसार बांधलं जातं.
परंतु प्रत्येकासोबत परमात्मा स्वरूपात कृष्ण असतात, जो सर्वोच्च सखा आणि मार्गदर्शक आहे. परमात्मा प्रत्येक देवा जीवासोबत असतो, प्रत्येक स्थितीत. जसं मुंडक उपनिषदमध्ये तिसऱ्या स्कंदातील पहिल्या अध्यायातील पहिला श्लोक आहे, द्वा सुपर्णा सखाय. हे दोन पक्षी, एक भोक्ता आणि दुसरा साक्षी. आपण ही कथा अनेकदा ऐकली. तर जीव हा भोक्ता आहे आणि परमात्मा हा साक्षी आहे. तर मुक्ती म्हणजे फक्त प्रयत्न नव्हे, तर भगवंतांच्या कृपेनेच प्राप्त होते. खरी सुटका म्हणजे मी कृष्णाचा सनातन दास आहे ही जाणीव आणि तशी कृती. या श्लोकातील तत्वज्ञानाचे महत्त्वाचे मुद्दे हेच की सृष्टी हा एक सुव्यवस्थित प्रक्रिया आहे, त्याचा उद्गम परमेश्वराच्या इच्छेने झालेला आहे. भौतिक घटक हे स्वतंत्र नाहीत, त्यांचं अस्तित्व कार्यासाठी परमेश्वर आवश्यक आहे. या दोन्ही श्लोकातून परमेश्वराची सर्वोच्च सत्ता आणि विषयांच्या पलीकडील स्थिती अधोरेखित होते. भगवान त्रिगुणांमध्ये असले तरी ते त्यांना स्पर्शही करत नाहीत. सामान्य जीव मायेत गुरफटतो, कारण त्याचा अभिमान आणि स्वतंत्र भोगाची इच्छा. भक्ती हीच खरी मुक्ती आहे. सर्व इंद्रिय आणि मन भगवंतांच्या सेवेत गुंतवणं. खोटी वैराग्य टिकत नाहीत. वस्तूंचा त्याग नव्हे, तर त्यांचा योग्य उपयोग भक्ती असते. हरिदास ठाकूर, रघुनाथ गोस्वामी हे नियमबद्ध भक्तीचे आदर्श आहेत. माया फार बलवान, पण कृष्णाची कृपा त्यापेक्षा बलवान आहे. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.